वाचनपाठ सहा. जय व राज दोघे सोबती. शाळेतून घरी आले. दोघेही बागेत फिरायला गेले. फळझाडे व फुलझाडे पाहिली. फळे फुले वेचून घेतली. मधाचे पोळे पाहिले. मोरही पाहिला. आजचा दिवस मजेत गेला. जय व राज कोठे फिरायला गेले?
जय व राज बागेत फिरायला गेले.
जय व राज यांनी बागेत काय पाहिले?
जय व राज यांनी बागेत फळझाडे, फुलझाडे, मधाचे पोळे आणि मोर पाहिले.
बाग हिरवीगार कधी दिसते?
बागेत जेव्हा झाडे फुललेली किंवा पानांनी भरलेली असतात तेव्हा बाग हिरवीगार दिसते.
तू बागेत फिरायला गेल्यावर काय काय पाहशील?
मी बागेत फिरायला गेल्यावर वेगवेगळी फुले, फळे, पक्षी, फुलपाखरे आणि झाडे पाहीन.
सोबती म्हणजे कोण?
सोबती म्हणजे मित्र.
तुला माहीत असलेल्या फळांची नावे सांग.
आंबा, सफरचंद, केळी, संत्र, डाळिंब, आवळा.
तुला माहीत असलेल्या फुलांची नावे सांग.
गुलाब, झेंडू, जास्वंद, कमळ, मोगरा, चमेली.
मधाचे पोळे कोण बनवते?
मधमाशी मधाचे पोळे बनवते.
जय आणि राज यांचा दिवस कसा गेला?
जय आणि राज यांचा दिवस मजेत गेला.
मधाचे पोळे बघून काय वाटले?
मधाचे पोळे पाहून आनंद झाला.
मोराला बघून जय व राज आनंदी झाले का?
हो, मोर पाहून जय आणि राज आनंदी झाले.
फळझाडांवर कोणती फळे होतात?
फळझाडांवर सफरचंद, केळी, संत्र, डाळिंब इत्यादी फळे होतात.
बागेतले फुले वेचताना काय काळजी घ्यावी?
फुले वेचताना झाड तोडू नये व पाने ओरबडू नयेत.
बागेतील पक्ष्यांची नावे काय आहेत?
मोर, कबूतर, चिमणी, कोकिळ इत्यादी.
बागेत फिरताना शाळेतील मित्रांसोबत काय चर्चा केली?
बागेतील फुले, फळे, पक्षी आणि प्राणी यावर चर्चा केली.